मराठा समाजाचे शैक्षणिक आणि आर्थिक दुर्ब आर्थिक दुर्बल लोकांना फायदा होणार या आरक्षणाला एकमताने मंजुरी मिळाली आहे आणि त्यामुळं शंभर टक्के हे आरक्षण टिकणारं आरक्षण आहे ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देणे हीच मागणी होती ही सर्व पक्षीय लोकांची मागणी होती माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बैठक घेतली तेव्हा सर्व पक्षीय हाच मुद्दा होता विधिमंडळाचा हाच मुद्दा होता मुख्यमंत्री आणि सरकारने घेतला निर्णय योग्य आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे टिकणारं आरक्षण दिलं आहे पर्याप्त आरक्षण दिलं आहे आणि त्यामुळं मला याचा अभिमान आहे माननीय मुख्यमंत्री आणि सरकार त्याबद्दल बघतील सभागृहामध्ये एक मताने पारित झालेलं आरक्षण आहे आणि या आरक्षणातून मराठा समाजाला मोठा फायदा होणार मराठा समाजाचे शैक्षणिक आणि दूर, आर्थिक दुर्ब आर्थिक दुर्बल लोकांना त्याचा फायदा होणार या आरक्षणाला एक मताने मंजुरी मिळाली आहे आणि त्यामुळं शंभर टक्के हे आरक्षण टिकणार आरक्षण आहे मागच्या वेळी सुद्धा आरक्षण टिकणारच होतं पण महाविकास आघाडीच्या काळामध्ये योग्य पद्धतीने बाजू सुप्रीम कोर्टात न मांडल्यामुळे मागच्या वेळी त्या आरक्षणाला म्हणतात की मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे सरकारने समाजाची फसवणूक केली सगळे सोयाच्या अध्यादेशाबाबत कोणती चर्चा झाली नाही किंवा आमची मागणीच आहे ती म्हणजे ओबीसीमधून मधून मराठा समाजाला आरक्षण द्या उद्यापासून मी एका मोठ्या आंदोलनाची घोषणा करतो माननीय मुख्यमंत्र्याचं मी अभिनंदन करतो सरकारचं अभिनंदन करतो की कुठल्याही समाजावर ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देणं हीच मागणी होती ही सर्वपक्षीय लोकांची मागणी होती माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बैठक घेतली तेव्हा सर्वपक्षीय हाच मुद्दा होता विधिमंडळाचा हाच मुद्दा होता या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हाच मुद्दा आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं पुन्हा ते आरक्षण कमी होऊ नये त्यामुळं मुख्यमंत्री आणि सरकारने घेतलेला निर्णय योग्य आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे टिकणारं आरक्षण दिलं आहे पर्याप्त आरक्षण दिलं आहे आणि त्यामुळं मला याचा अभिमान आहे मी अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या महाराष्ट्राच्या सं सम, संपूर्ण कार्यकर्त्याच्या वतीने पक्षाच्या वतीने मी सरकारचं अभिनंदन करतो एकनाथजी देवेंद्रजी अजित पवारजी आणि मंत्रिमंडळाची अभिनंदन करतो माननीय मुख्यमंत्री आणि सरकार त्याबद्दल बघतील ती खरं तर मूळ आरक्षणापेक्षा आता जास्त आरक्षण जे आहे ते टक्केवारी वाढलेली आहे हे टिकेल का सरकार अनेक राज्यामध्ये बावीस राज्यामध्ये पन्नास टक्केच्या वर आरक्षण आहे त्यामुळे मला वाटतं आता काही याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ज्या काही नोंदी किंवा ज्या काही त्या ठिकाणी मुद्दे काढले होते त्या मुद्द्याला धरूनच सरकारने काम केलं